सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीस हे नवं वर्ष मेष राशीच्या लोकांना कसं जाणार आहे? सुखाचं जाणार की दुःखाचं जाणार? या मेष राशीच्या लोकांनी, व्यक्तींनी एक गोष्टीची काळजी वर्षभर घ्यायची आहे. तर मेष राशीला शनीची साडेसाती चालू आहे आणि गुरुबळ देणारं हे वर्ष असणार आहे. शनी महाराज हे न्यायाचे, कर्माचे देवता आहे. चांगल्या कर्माचे चांगलंच फळ देतात आणि वाईट कर्माचे वाईटच फळ देतात. म्हणून आपल्या कर्मांवर नक्की लक्ष द्यायचं आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आपल्या कर्मावर चांगलंच लक्ष द्यायचं आहे. चांगलं कर्म ठेवा, चांगलंच होणार आहे. शनी महाराज त्याचं चांगलंच फळ देणार आहे आपल्याला. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला न्याय मिळवून देणारं वर्ष असणार आहे. बऱ्याच वर्षांपासून तुमच्यावर अन्याय झाल्याने तुम्ही हारल्यासारखे झालेले आहे. त्रासदायक इतके वर्ष तुम्ही त्रास सहन केलेला आहे, पण हे वर्ष तुम्हाला संपूर्ण त्रासातून मुक्त करणारं आणि न्याय मिळवून देणारं हे वर्ष असणार आहे. सोन्यासारखं हे वर्ष असणार आहे. जरी साडेसाती चालू असली तरी पण शनी महाराज तुम्हाला न्याय मिळवून देणारं हे वर्ष असणार आहे. शिक्षण, करिअर, नोकरी, व्यवसाय हे वर्ष तुम्हाला सोनेरी आहे. कष्ट तर घ्यायचेच आहे, पण कष्टाला फळ देणारं हे वर्ष आहे. परदेशी जाण्याचे योग जुळून येतील या वर्षात. मेहनतीला फळ देणारं हे नवीन वर्ष आहे. साडेसाती असली तरी न्याय मिळणारं, फळ देणारं, सुख समृद्धीचं हे वर्ष तुम्हाला असणार आहे. प्रगती होणारं हे वर्ष आहे. आर्थिक आवक वाढणार आहे, पण खर्चावर थोडंसं नियंत्रण तुम्हाला ठेवावं लागेल. मग तुमची आर्थिक आवक जरूर वाढणारं हे वर्ष आहे. या वर्षात तुम्ही चांगली प्रॉपर्टी खरेदी करणारं हे वर्ष आहे. नवीन घराचे योग जुळून येतील तुम्हाला. आरोग्यदायी वर्ष असणार आहे तुम्हाला. या वर्षभरात आपण तर नेहमीच आपल्या देवी देवतांची सेवा करतो, पण गणपती बाप्पांची सेवा करा, हनुमानांची सेवा करा. रोज रोज तुम्हाला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. सकाळी आंघोळीनंतर मेष राशीच्या व्यक्तींनी, तसं तर प्रत्येक व्यक्तीने सूर्यदेवांची ही सेवा करावी, पण मेष राशीच्या व्यक्तींनी सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवांची पूजा, अर्घ देऊन नमस्कार करून सूर्यदेवांची पूजा करून मग आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. आपल्या कामाची सुरुवात करायची आहे. यशस्वी राहाल तुम्ही. जिथे तुमची आवश्यकता नसेल त्यापासून तुम्ही लांब राहणेच बरे.
विरोधकांपासून, शत्रूंपासून थोडेसे सावध राहा. प्रेमाने बोलतील, जवळ करतील आणि लगेच दूर करतील अशी स्थिती या वर्षात होऊ शकते. म्हणून विरोधक असतील, तुमचे शत्रू असतील, म्हणजे डाव रचणारे, गोड बोलून डाव रचणारे, अशा शत्रूंपासून सावध तुम्हीच राहायचं आहे. आनंदासाठी खरेदीचे योग या वर्षात भरपूर संभवत आहे. विवाह इच्छुकांचे शुभ कार्याचे योग या वर्षात भरपूर आलेले आहे. विवाह इच्छुक मुली असतील, मुलं असतील, त्यांचे विवाह या वर्षात नक्कीच होणार आहे होणार आहे. थोडंसं आर्थिक नियोजन करा, खर्चावर नियंत्रण ठेवा. मंगळ, बुध, शुक्र यांचे पाठबळ तुम्हाला राहील, कष्टाला फळ मिळेल आणि तुमच्या कामाला, कष्टाला तुमचा उत्साहसुद्धा मिळणारं हे वर्ष आहे. कुटुंबामध्ये बाहेरील तिसऱ्याला लुडबुड करू देऊ नका, अजिबात नाही. मेष राशीच्या व्यक्तींनी या गोष्टीची काळजी जरूर घ्यायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये बाहेरील तिसऱ्याला लुडबुड अजिबात करू देऊ नका, म्हणजे घरात सुख शांती टिकून राहील. कुठल्याही अपरिचित व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवू नका, नाहीतर तुम्हालाच धोका संभवत आहे. नोकरीत वरिष्ठांकडून पाठबळ मिळाल्याने पगार, प्रमोशन मिळणारं हे सोनेरी वर्ष आहे. आजपर्यंत जी गुंतवणूक तुम्ही करून ठेवली होती त्याचे भरपूर लाभ या वर्षात तुम्हाला मिळणार आहे. मित्र परिवारात घरातल्या गोष्टी सांगणे तुम्हाला या वर्षात टाळायचं आहे, नाहीतर तुम्हाला महागात पडणारं हे वर्ष आहे. एखाद्या व्यक्तीवर मनापासून प्रेम केले तर त्या व्यक्तीसाठी जीव ओवाळून टाकणारी ही मेष रास आहे. एखाद्या कामात लक्ष घातले तर ते काम पूर्णपणे यशस्वी करून दाखवण्याची यांची सवयच असते. मेष रास पराक्रमी, धाडसी, आत्मविश्वासी, धडाडी, बाणेदारपणा हे सर्व आपल्याला मेष राशीमध्ये बघायला मिळतं. मेष राशीचा मुळात स्वभावच हा उसळणारा चैतन्य, कुठल्याही वयात तारुण्य असलेली, ओसंडून वाहणारा उत्साह, मनगटात कायम खमकापणा असलेली मे मेष रास आहे. यांच्यात कायम हुकुमशाहीच असते. कुणाचं चुकीचं असेल तर ते कधीच ऐकून घेत नाही असा यांचा स्वभाव आहे. मेष राशीच्या व्यक्तींना खोटेपणा अजिबात आवडत नाही. ते कधी खोटं बोलत पण नाही आणि दुसऱ्यांचा खोटारडेपणा ते सहन करत पण नाही. मेष राशीचा स्वामी मंगळ असल्याने यांचा मुळात स्वभावच तापट, कडक आहे. आपल्या सगळ्या माणसांसाठी भरपूर करतात पण बोलून दाखवता आणि सर्व केलेल्या गोष्टी वाया जातात. यांच्या फटकळ बोलण्यामुळे बोलूनच सगळं घालवतात, म्हणून बोलणं थांबवायचं आहे मेष राशीच्या व्यक्तींनी.
तुम्ही ख खूप करतात, खूप कष्ट घेतात, सगळ्यांसाठी करतात, पण थोडंसं फटकळपणे बोलल्यामुळे सगळं घालवतात. मेष राशीच्या व्यक्तींना खोटेपणा आवडत नाही. त्याचबरोबर मेष रास कुणावरही पटकन विश्वास ठेवणारी रास आहे. त्यामुळे या व्यक्तींचा काही वेळा गैरफायदा सुद्धा घेतला जातो. स्वतःची काळजी न करता, स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेता इतरांसाठी कायम तत्पर राहणारी ही मेष राशीची व्यक्ती असते. कायम दुसऱ्यांसाठी धावून जाणारी ही व्यक्ती असते. दुसऱ्यांची संकटं ती स्वतःवर ओढवून घेते, अशी ही मेष राशीची व्यक्ती असते. मेष राशीच्या व्यक्तींनी या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये दर शनिवारी पिंपळाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावावा. मोहरीचं तेल नसेल तिळाचं तेल घ्या. तिळाचं तेल नाही, जे तेल तुम्ही दिव्यांसाठी, देवांच्या दिव्यांसाठी वापरता ते तेल घेऊन तो दिवा घेऊन आपण पिंपळाखाली जरूर लावत जा. पिंपळाला नमस्कार करा, दर्शन घ्या पिंपळाचं. दर शनिवारी पिंपळाची ही सेवा जरूर करा. बरेचशा अडचणीतून तुम्हाला मार्ग मोकळे होतील, तुमचा स्वभाव शांत होईल, तुम्ही योग्य ते निर्णय घ्यायला लागाल आणि तुमची फसवणूकसुद्धा कोणी करू शकणार नाही. देवी देवतांची तुमच्यावर कृपा राहील, मा शनी महाराजांची तुमच्यावर कृपा राहील. म्हणून तुम्ही शनिवारी पिंपळाखाली एक दिवा लावायला नक्की सुरुवात करा. त्याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तींनी रोज सकाळी मेडिटेशन करावे. यामुळे तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होईल, मनाला शांतता मिळेल, रागीटपणा कमी होण्यास तुम्हाला खूप मदत मिळेल. कायम शांत राहत जा, धैर्य ठेवा, कुणालाच लगेच प्रतिसाद देत जाऊ नका आणि या वर्षात तर या गोष्टींची काळजी नेहमी घ्यायची आहे. शनी महाराजांची कृपा तर होणारच आहे. जरी साडेसाती आहे पण आपले कर्म जर चांगले असतील ना तर चांगल्या कर्माचं आपल्याला चांगलंच फळ मिळणार आहे. न्याय जरूर मिळणार आहे तुम्हाला या वर्षात. शांत राहा, धैर्य ठेवा, कुणालाच लगेच प्रतिउत्तर करू नका, शांततेने उत्तर द्यायचं आहे. कुठलाही निर्णय घेताना तातडीने घेऊ नका. मग बघा हे वर्ष तुम्हाला प्रगतीचंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.